हे बघा, अशा प्रकारचे कप्स वगैरे आहेत.
कप आहेत. हा पण असं, हा मोठा कप आहे.
असे काही भांडे आहेत तीस तीस रुपयात.
हे लहान पोरांच्या टिफिनसाठी.
टिफिन आहे तीस तीस रुपयात. अश- हम्म.
हे पण तेच आहे.
बघा कंपोस्ट पेटी पण अशी बाईक स्टाईलमध्ये.
साठी.
हां, हे लहान मुलांसाठी असं ताटली प्लस एक वाटी आणि ग्लास आहे.
मग आहे.
असे काही मग आहेत. ठिकाणी पण पाहू शकतो मेलामाइनमध्ये सगळे तीस तीस रुपयात प्लेट्स आहेत. अशा काही बशा आहेत पन्नास रुपयामध्ये. बघा अशी काही कुंडी वगैरे आहेत. बघा अशी काही कुंडी वगैरे साठ रुपये नाही पण हे पण साठ रुपयाला बघा. साठ रुपयाला असे काही बास्केट आहेत, सॉरी डस्टबिन आहेत.
डज
परत हे बघा असे डब्यांचे सेट आहेत एकशे वीस रुपयामध्ये.
डब्याचे सेट आहे. हे तीनचा सेट आहे.
असे पण काही तीनचा एकशे वीसमध्ये.
आणि मस्त आहे, क्वालिटी पण छान आहे.
चांगली क्वालिटी, एकदम हेवी आहे.
हा मग हे काय नाही,
की वरच्यावर बोलतेस नाही. असे काही काय बोलते ड्रॉवर सेट आहे, मल्टीपर्पज सेट आहे, पूर्ण सेट आहे.
ड्रॉवर सेट आहे
किती बसे आहेत? आहे बघा असे छोटे छोटे सहाचा सेट आहे एकशे.
छोटावाला सहाचा सेट आहे,
हे बघा असे पण काही टू फिफ्टीला टप आहेत.
टू फिफ्टी आहे,
पाणीसाठी असा मोठा हे आहे, हा चारशे रुपयाला आहे पूर्ण पूर्ण सेट आहे बघा, फिल्टरवाला आहे पूर्ण.
चारशे रुपये.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धुरे,
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर यावेळेला आपण आलो, कुठे आलो होतो यावेळेला?
विरार वेस्ट.
यावेळेला विरार वेस्टला, विरार पश्चिमेला आले आहोत. या ठिकाणी आपल्याला तीस रुपयापासून ते साडेतीनशेपर्यंतचा सेल लागलेला आहे आणि हा सेल रेग्युलरली चालू असतो आणि ह्याचा टायमिंग जो आहे तो सकाळी नऊ ते रात्री साडेदहा वाजेपर्यंत आहे. आणि हा विरार पश्चिमेला तुम्हाला समोर प्लॅटफॉर्म नंबर दोन कडून एक तिकीट काउंटर आहे छोटं, तिकडून समोर तुम्हाला रस्ता दिसेलच. त्याच्या अपोजिटला बरोबर मानव मॅन्स वेअर आहे, बरोबर त्याच्या अपोजिटला जे Big Sale thirty करून हे शॉप आहे. या ठिकाणी आपण आता पाहणार आहोत की आपल्याला कुठले कुठले वस्तू इथे पाहायला मिळतात. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया.
सुरुवात करूया व्हिडिओमध्ये.
चला तर भेटूया व्हिडिओमध्ये.
आता आपण तीस रुपयापासून प्रोडक्ट बघायला सुरुवात करतोय. हा कप आहे,
हे बघा अशा प्रकारचे कप्स वगैरे आहेत.
कप आहेत. हा पण असं, हा मोठा कप आहे.
हम्म. मोठ्या साईजमध्ये कप आहेत, असे पण कप आहेत काही.
हम्म. नवीन डिझाईन मध्ये पण आहेत बघा.
हे बघा असे पण काही कप आहेत कॉफी टाईलमध्ये, कॉफी कॉफी प्रिंटमध्ये.
हम्म.
हे बघा या साईडला पण असे पाहू शकता, असे पण काही कप आहेत तीस तीस रुपयात. इथे पण बरेच सारे कपमध्ये व्हरायटी आहेत, खूप सारे व्हरायटी आहेत कप्समध्ये तीस तीस रुपयात.
परत डिशवॉश आहे,
डिशवॉश आहे बघा तीस रुपयाला. परत असं काही सूप आहे.
सुपली आहे
त्याच्यानंतर असे कंटेनर आहेत छोटे छोटे प्लॅस्टिकमध्ये.
आणि डब हां हे पण आहेत.
असे पण काही छोटे छोटे काही तुम्हाला औषधांच्या गोळ्या वगैरे ठेवायचे तसे काही कंटेनर आहेत.
हां हे साबण बिबण ठेवायचं,
साबणाचे असे साबण ठेवण्याचे असे हे आहेत,
भाजी बिजी धुवायसाठी,
हां साफ धुवायसाठी वगैरे असं काही आहे. असे क्लिपचे सेट आहेत, बारा दहा पीसचे सेट आहेत.
क्लिप. हम्म.
ज्युसर आहे ना, हां, मोसंबी ज्यूस काढायचा आहे, मोसंबी ज्यूस काढायसाठी असं भांडं काही, असे काही सुई धागा ठेवण्यासाठी असे काही भांडे आहेत तीस तीस रुपयात.
हा ज्युसर आहे, लिंब मोसंबी ज्यूस. हे हां, हे लहान पोरांच्या टिफिनसाठी
टिफिन आहेत तीस तीस रुपयात. असे काही काय मनी गल्ला आहे ना, हा तीस तीस रुपयात.
पैसे ठेवायचे लहान पोरांचे, गल्ला गल्ला टाक. हम्म. हे ब हे ठेवायचं काय ते मस्का.
मस्का
हे पाण्याची बॉटल आहे.
पाण्याची बॉटल आहेत.
हे पण तेच आहे. हे आपल्याला फ्रीजमध्ये कंटेनर ठेवायला.
कंटेनर ठेवायसाठी फ्रीजमध्ये तीस तीस रुपयात.
हम्म. स्पेस जागा भरपूर राहते ना त्याच्याने. हे पण साबणाचं आहे.
साबणाचे असे काही आहेत.
हे आहे, हे कंपास पेटी आहे.
कंपोस्ट पेटी आहे. परत असे काही ब्रश वगैरे ठेवण्यासाठी ट्रे आहेत असे वॉल अड म्हणजे भिंतीला अडकवण्यासाठी असे जग आहेत काही.
ब्रश बिश ठेवायला. हम्म. हा, हे जग आहे.
या ठिकाणी अजून पाहूया आपण, असे काही बाटल्या पण आहेत, पाण्याच्या बॉटल्स वगैरे आहेत.
हा, पाण्याच्या बॉटल आहेत. हे लहान पोरांसाठी मग आहे.
मग आहे हे बघा अशा प्रकारचे हे बेसबॉल बेसबॉल आहे असं प्लॅस्टिकमध्ये.
ते काय बोलतात त्याला ते? बेसबॉल. हे आहे कंपास पेटी आहे.
अशी बॅट आहे बघा, कंपोस्ट पेटी पण अशी बाईक स्टाईलमध्ये. हां, हे बघा अशी ओपन होते, अशी बस स्टाईलमध्ये पण आहे. कंपोस्टमध्ये पण व्हरायटी आहे तिकडे.
हम्म.
परत असे काही डबे पण आहेत.
डबे पण आहेत. हे लहान पोरांसाठी.
हां, हे लहान मुलांसाठी असं ताटली प्लस एक वाटी आणि ग्लास आहे.
हम्म.
परत असं अशी बाटली पण आहे बघा, अशा बऱ्याच साऱ्या असे कंटेनर आहेत.
हे कंटेनर पण आहेत अजून.
हे पण फ्रीजमध्ये ठेवण्यासाठीच आहे ना?
हा, हे पण फ्रीजवालेच आहेत.
ओके.
हे स्टँड लावायचं,
स्टँड लावायचं असं काही आहे.
अडकवाय पण शकतो आपण. बाऊल आहेत,
असे बाऊल आहेत काही, बाटल्या आहेत,
हे बॉटल आहेत, हे छोटेवाले आहेत.
छोटेवाले आहेत,
हे लहान पोरांचे पाण्याचे बॉटल,
पाण्याच्या बाटल्या आहेत,
मसाल्याचा डबा.
मसाल्याचा डबा आहे असा मसाले वगैरे ठेवण्यासाठी.
हे पण तेच आहे साबणाचं.
साबणाचा डबा आहे बघा असं,
हे सॉस बीस साठी.
सॉस वगैरे ठेवण्यासाठी.
हम्म. हे मग आहे.
असे काही मग आहेत. परत असे काही लहान मुलांसाठी जेवण बनवण्यासाठी असे काही ताटले आहेत एकत्र ठेवण्यासाठी सगळं. अजून बरंच काही आहे या ठिकाणी. परत इकडे पण काही बाटल्या वगैरे आहेत, काथ्या वगैरे पण आहेत.
हे काथा आहे.
अजून काही कंपोस्ट वगैरे आहेत या ठिकाणी. परत अजून पाहूया पुढे, बाकी सगळं सेमच दिसतं इथे.
हम्म.
असे काही बघा, असे पण काही साबण ठेवण्यासाठी असे काही दिले आहेत, झाकण टाईप ओपन करून ठेवण्यासाठी असे.
हे पण आहे अगरबत्ती लावायचं.
अगरबत्ती लावायचे स्टँड पण आहेत छोटे छोटे. परत असे बघा असे बकेट आहेत नाही छोटे छोटे डबे आहेत असे तीस तीस रुपयात.
हा, बकेट आहे. हे मसाल्याचं आणि
हे मसाल्याचे आहेत असे पण काही आहेत डबे छो मोठे मोठे, बोटे बकेट आहेत मोठे मोठे.
हे पण बकेट आहे. बकेट आहे ते मोठे.
या ठिकाणी अजून पाहूया आपण, असे काही बघा चाळण आहेत असे ठेवायसाठी. परत असे पण काही छोटे छोटे बास्केट आहेत.
असे पण काही डबे आहेत बघा,
असे पण आहेत,
असे पण काही डबे आहेत मोठे मोठे, हे तीस तीस रुपयात आहे.
असे पण आहेत.
हे पण असे काही डबे आहेत तीस तीस रुपयात. आणि पण पाहू शकतो मेलामाइनमध्ये सगळे तीस तीस रुपयात प्लेट्स आहेत, अशा काही बशा आहेत, असे काही चमचे आहेत, परत असे काही प्लेट्स वगैरे आहेत. म्हणजे या ठिकाणी तुम्ही बरेच सारे पाहाल तर ते तीस तीस रुपयात आहे. इकडे बघा बरेच सारे ते प्लेट्स वगैरे पण आहे तीस तीस रुपयात आहेत. आणि या ठिकाणी आता पाहूया आपण पन्नास रुपये सेक्शन आहे. पन्नास रुपयामध्ये बघा अशी काही कुंडी वगैरे आहेत, बघा अशी काही कुंडी वगैरे आहेत पन्नास पन्नास रुपयात झाड वगैरे लावण्यासाठी.
त्यात आपण झाडं पण लावू झाडं लाव.
असे काही बघा डबे आहेत,
डबे आहेत, हे पण आहेत.
असे पण काही डबे आहेत मसाल्याचे. आतमध्ये तुम्हाला वेगवेगळे कंटेनर दिले आहेत, छोटे छोटे वाट्या दिले आहेत.
हे आहे,
हे लोणचं वगैरे ठेवण्यासाठी अशी काही बरणी दिली आहे बघा,
हे साफ करायचं.
साफ करायसाठी वगैरे ना,
हा
काय बोलतात ते वायपर आहे, किचन वायपर.
वायपर आहे. हा चम्मच आहे.
चमचे आहेत असे काही, मोठा डबा पण आहे असा पन्नास रुपयात.
हा मोठा डबा पण आहे.
असे काही बघा असे ग्लास ठेवायला असे
हम्म हे पण आहे.
ग्लासचे हे आहेत, काय बोलतात ते स्टँड आहे ते, असे ब्रश आहे पन्नास पन्नास रुपयात.
स्टँड आहे. हे घासायचं, ब्रश घासायचं.
असे काही मोठे ब ट्रे आहेत पन्नास पन्नास रुपयामध्ये.
पन्नास रुपये.
हे असे प्लेट्स आहेत काही मेलामाइनमध्ये.
असे डब्बा पण आहे.
हे बघा असे काही डबे पण आहेत. आणि या ठिकाणी
साठ रुपये,
हे किती, हे पण साठ रुपयाला ना, हे पन्नासचं झालं सेक्शन.
साठ रुपये लिहिला.
हे बघा पन्नास रुपयाला छोटे छोटे असे साठ रुपये नाही पण हे पण साठ रुपयाला बघा, साठ रुपयाला असे काही बास्केट आहेत, आपले सॉरी डस्टबिन आहेत.
डस्टबिन आहे ते छोटे. हे बास्केट आहे साठ रुपये.
इकडे असे बास्केट आहेत बघा असे साठ साठ रुपयाला. आता आपण आलो आहोत एकशे वीस रुपयाच्या सेक्शनमध्ये. हे पूर्ण सगळं एकशे वीसमध्ये मिळतं या ठिकाणी. हे बघा असे काही काय बोलतात त्याला,
धोबी घाट सारखं आपण कपडे धुवायसाठी.
कपडे धुवायसाठी वापरतो, हे एकशे वीस रुपयाला आहे. असे काही मोठे बास्केट आहेत एकशे वीस रुपयामध्ये. परत हे बघा असे डब्यांचे सेट आहेत एकशे वीस रुपयामध्ये.
डब्याचे सेट आहे. हे तीनचा सेट आहे.
असे पण काही तीनचा सेट आहे, चारचा आहे, हे पण तीनचे काही सेट आहेत, म्हणजे सेट बरेच आहेत डब्यांमध्ये.
हा चारचा आहे. तीनशेच आहे. हम्म.
त्यानंतर हे बघा असे काही मसाला बॉक्स आहे, हे एकशे वीसमध्ये आहेत.
मसाल्याचे डबे. हा
जसं म्हणजे साईज क्वालिटी वाढेल तसं त्याप्रमाणे रेट वाढणार.
हम्म.
हे बघा असे पण काही डबे आहेत एकशे वीसमध्ये.
हा पण एक डबा आहे.
पुढे या ठिकाणी आपण पाहू शकतो असे काही टेबल पण आहेत एकशे वीसमध्ये.
हा हे बास्केट आहेत एकशे वीस.
असे बास्केट आहेत एकशे वीसमध्ये.
बालडे आहेत
अशा बालड्या आहेत हे बघा एकशे वीसमध्ये.
आणि मस्त आहे, क्वालिटी पण छान आहे.
चांगली क्वालिटी, एकदम हेवी आहे.
हा मग हे काय नाही खरंच हवी
की वरच्यावर बोलतेस नाही, हेवी हेवी आहे. परत हे बघा असे आपण पक्ष्यांना खायला वगैरे घालतो ना, हे एकशे वीस रुपयात आहे,
पक्ष्यांना मस्त ना,
एकशे वीस रुपयामध्ये आहे. परत हे बघा असे काही डब्यांचे सेट आहेत.
मोठे आहेत बघ.
बघा मोठा मसाला बॉक्स पण आहे एकशे वीस रुपयात.
हा पण एकशे वीस आहे.
हे बघा हा पण एकशे वीस रुपयात पाच पीसचा सेट आहे. हे पण पाच पीसचा सेट आहे. इथे पण असे काही डब्यांचे सेट आहेत पाच पीसचे. परत हे काय
हे तेच आहे वाटतं.
स-
परत हे बघा असे काही पूर्ण सेट आहे क्लिपचा अडकवायसाठी वगैरे.
ते लहान पोरांचं अटकवायचं.
असे काही काय बोलते ड्रॉवर सेट आहे, मल्टीपर्पज सेट आहे.
ड्रॉवर सेट आहे.
हे बघा हे पण किती एकशे वीस रुपये ना, एकशे वीस रुपयाला आहे.
एकशे वीस.
असे पण काही मसाला बॉक्स आहेत, तसे पण आहेत, दाखवते पण.
आणि हा मसाला. हां.
हे बघा असे पण काही आहेत, हे पण एकशे वीस रुपयाला आहे.
बोला.
आपण आता आलो दीडशे रुपयाच्या सेक्शनमध्ये. या ठिकाणी बघा असे काही पूर्ण सेट आहे. किती बशा आहेत? पाच बशा आहेत ना, सहा बशा आहेत, सहा बशा आणि सहा कप आहे.
सहा. सहा कप आहेत.
दीडशे रुपयाचा सेट आहे पूर्ण. बघा याच्यामध्ये पण बघा बरेच सारे असे आहेत व्हरायटी. बघा असा बॉटलचा पण सेट आहे, सहा पीसचा सेट आहे दीडशे रुपयात.
बॉटलचा पण सेट आहे. सहाचा.
असा काही मोठा ट्रे आहे, हा बघा दीडशे रुपयामध्ये मोठा ट्रे आहे. परत असे काही डबे आहेत दीडशे दीडशे रुपयात, दोन पीसचा सेट आहे. इथे किती पीसचा सेट आहे? तीन पीसचा आहे. असे पण काही मोठे मोठे डबे आहेत, ह्याच्यामध्ये पण तीन पीसचे सेट आहेत, तीन किंवा चार आहेत ना.
आता तीन किंवा चार असते.
हे बघा असे मोठे मोठे ट्रे आहेत,
मोठे ट्रे आहेत. हे पण आहे.
हे पण आहेत.
हे पण आहे.
असे पण काही मोठे मोठे डबे आहेत. असे टप आहेत मोठी मोठी. टप दाखव जरा. हे बघा टपा पण चांगली आहेत, मोठ्या साईजमध्ये बघा, मोठा आणि छोटी दीडशे दीडशे रुपयाच्या रेंजमध्ये.
मोठी पण आहे, छोटा पण आहे.
असे पण काही बास्केट इथे पण आहेत दीडशे दीडशे रुपयाच्या रेंजमध्ये,
नाही, हे एकशे वीस आहे.
सॉरी हे एकशे वीसच्या रेंजमध्ये. या ठिकाणी पण असे छोटे छोटे बास्केट आहेत एकशे वीसच्या रेंजमध्ये. हे बघा इकडे पण एकशे वीसच्या रेंजमध्ये आहेत. असे पण काही असे मोठे मोठे डबे आहेत ढाकणासकट एकशे वीस रुपयामध्ये. या ठिकाणी पण बरेच सारे एकशे वीस रुपयामध्ये काही काही सेट आहेत. असे काही काचेचे ग्लास आहेत, क्लिअर ग्लास आहे बघा, असे छोटे छोटे सहाचा सेट आहे एकशे वीस रुपयामध्ये.
हे जायला ग्लासांचा सेट आहे हा बघ. छोटावाला सहाचा सेट आहे.
असे टिफिन आहेत काही छोटे छोटे, चारचा सेट आहे, चारचा सेट आहे एकशे वीस रुपयामध्ये.
चारचा सेट आहे. हा.
हे बघा या ठिकाणी आहे ते दोनशेपासून ते साडेतीनशेपर्यंत आहेत. आणि हे बघा असे काही टप आहेत. टप किती काय? टू फिफ्टीला टप आहे. आणि पाचचा टप दाखवतो. हे बघा असे पण काही टू फिफ्टीला टप आहेत.
टू फिफ्टी आहे.
परत हे बघा असं काही पाणीसाठी असा मोठा हे आहे, हा चारशे रुपयाला आहे पूर्ण पूर्ण सेट आहे बघा, फिल्टरवाला आहे पूर्ण.
चारशे रुपये.
हे आहे असे काही दीडशे रुपये ना.
हां.
हे बघा असे दीडशे रुपयाला आहेत. किचनला आपण लावतो ना खाली पेपर ते यूज, काय बोलतात त्याला,
हां. किचन किचन रोल बोलतात.
किचन रोलर आहे ना. हां, असे काही डस्टबिन पण आहेत.
हे कितने काय? Two hundred.
बघा दोनशे रुपयाला असे काही डस्टबिन आहेत. परत असे मागे असे काही अडीचशे रुपयाला ना, अडीचशे रुपयाला.
तीन अडीचशे रुपये काय ते.
परत असे काही टेबल पण आहेत, हे पण अडीचशे रुपयामध्ये आहेत. म्हणजे हे जे सेक्शन आहे ना तुम्हाला दोनशेपासून ते चारशेपर्यंत लास्ट आहे. या साईडला पण आपण पाहूया काही समोरच स्टार्टिंगला जे सुरुवातीला इथे पण काही असे हे एकशे वीस रुपयाला आहे. हां, एकशे वीस रुपयाला असे डस्टबिन आहेत हेवी. परत असे काही छोटे छोटे पाट आहेत.
ये कैसा है?
वन ट्वेंटी
वन ट्वेंटी एकशे वीस रुपयाला पाट आहेत. असे काही असे काही छोटे छोटे बालडी आहेत. हे बघा, म्हणजे बरेच सारे आहेत. असे ट्रे पण आहेत. हे बघा, असे असे ट्रे पण आहेत काही, असे या साईजमध्ये ट्रे आहेत एकशे वीस रुपयामध्ये. परत हे कुंडी कशी आहे त्या?
किती गेली?
कुंडी कितीला या? थर्ट तीस रुपयात एक कुंडी आहे असे. आणि मोठ्या साईजमध्ये घ्यायला गेलं तर रेट थोडा वाढेल. अरे बडे साईज में कैसा है? एक सौ बीस,
सो
सौ रुपया. मोठ्या साईजमध्ये शंभर रुपयाला आहे. परत अशी झाडू पण आहेत एकशे वीसच्या रेंजमध्ये. परत इकडे अशी काही चेअर पण आहेत. चेअर कैसा आहे हो छोटा बच्चे लोक? एक सौ बीस.
एक सौ बीस.
हे बघा, अशी काही चेअर पण आहे. दाखव ना चेअर काढून. हे बघा, अशी काही चेअर पण आहेत एकशे वीसच्या रेंजमध्ये. त्याशिवाय अशी छोटे छोटे डस्टबिनचे सेट पण आहेत इकडे. हे बघा, असे छोटे डस्टबिनचे डबे आहेत एकशे वीसच्या रेंजमध्ये. परत आपल्याला काही लादी वगैरे पुसण्यासाठी. हे कितने के रेंज में? एक सौ वीस. बघा, एकशे वीसच्या रेंजमध्ये आहेत लादी वगैरे पुसायसाठी वगैरे. बरंच सारं आपण या ठिकाणी कव्हर करून झालो आहोत. आणि या ठिकाणी यांचं सेक्शन आहे बुक बाय के जी. इकडे तुम्हाला बुक्स आहेत काही कॅटेगरी, म्हणजे आपलं जनरल नॉलेजबद्दल किंवा तुम्हाला कॉमिक्स वगैरे हवे असतील ते त्याचे तिथे ऑफर आहेत, वजनावरती मिळेल तुम्हाला. तर पाहूया आपण इकडचं पण काही कव्हर करूया थोडंफार, तर बघूया आपण. तर इकडे काही बघा असे काही बुक्स आहेत लहान मुलांसाठी शिकण्यासाठी, बरेच सारे शाळेसाठी शिकण्यासाठी वगैरे बुक्स वगैरे आहेत. इंग्लिशमध्ये आहेत, मराठीमध्ये आहे, हिंदीमध्ये आहे, बरेच सारे सेक्शनमध्ये आहेत. आणि त्याच्यामध्ये पण काही ऑफर्स आहेत त्यांच्याकडे. इकडे लिहिलेलं आहे बघा, वन नाईन्टी नाईनमध्ये के जी, म्हणजे एक किलो तुम्हाला एकशे नव्याण्णव रुपयामध्ये मिळणार आहेत.
नव्याण्णव पासून पण आहेत.
नव्याण्णवपासून पण आहेत.
हां, नव्याण्णव ते three ninety nine.
ओके, नव्याण्णवपासून पण आहेत. okay, नव्याण्णवपासून ते three ninety nine last आहे.
Three nine
आणि काही बुक्स तुम्हाला दाखवतो आहे बघा, Alex Rider, Crocodile tear tears, म्हणजे जे बुक्स वाचणारे असतात ना त्यांच्यासाठी इंटरेस्टिंग आहे. म्हणजे तुम्हाला डिस्काउंट रेटमध्ये म्हणजे किलोच्या भावामध्ये मिळून जाणार. हे बघा, असे काही आहेत, बरेच सारे बुक्सचे एक ते सेक्शन्स आहेत. आणि आपण एवढं तर काही कवर कवर करू शकणार नाही, खूप सारे बुक्स आहेत. हे बघा, the second wife, परत सिटी ऑफ बोनस, बरेच असे बुक्स आहेत. आणि हे पण तुम्हाला बुक्स टू नाईन्टी नाईनच्या रेंजमध्ये मिळून जातील. आणि या ठिकाणी हे बुक जे आहेत ते ये कैसे के जी में है ये इधर के जो है? और ये ये पीस ये सी एम आर पी वाला है. और इधर का इसमें कितना डिस्काउंट है?
पण
पंद्रह परसेंट डिस्काउंट है. और इसमें ओके, और ये सब एक के जी में है. ओके, उसमें भी आधा के जी है क्या? ओके. हे बघा, या साईडला पण तुम्हाला एम आर पीच्या बेसवर मिळणार, म्हणजे पंधरा एम आर पीवर तुम्हाला पंधरा टक्के डिस्काउंट मिळणार इकडे. आणि या साईडला तुम्ही मी पहिल्यांदा सुरुवातीला दाखवलं ना, या ठिकाणी पण तुम्हाला पंधरा टक्के डिस्काउंट मिळेल एम आर पीवरती. आणि इकडे जे आहे हे इकडून सुरुवात होते हे तीनशे रुपये के जीच्या याच्यामध्ये आणि समोर आहे ते वन नाईंटी नाईन के जीच्या हिशोबाने. चला तर मग यावेळेला आपण इकडेच संपूया. तुम्हाला कसे वाटले इकडचे प्रोडक्ट नक्कीच कमेंट करून कळवा. आणि इकडे तुम्हाला तीस रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत लास्ट आहे प्रोडक्ट्समध्ये.
चारशे.
आणि काही काही प्रोडक्ट्स चांगले आहेत खूप आणि काही काही थोडे पैशाच्या हिशोबाने थोडे कॉस्टली वाटले ना थोडे.
हां.
म्हणजे तुम्हाला जे आहे ते मी रिअल रिव्ह्यू सांगतो इकडचा जे आहे ते, पण काही काही प्रोडक्ट चांगले आहेत, वापरण्यासारखे आहेत. तर नक्कीच या ठिकाणी वेळ भेटला तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या. आणि हे विरार वेस्टला स्टेशन जवळच आहे, लगभग स्टेशनच्या आसपास, म्हणजे स्टेशनच्या एकदम जवळच आहे, म्हणजे किती पन्नास पन्नास मीटरच्या आसपास आहे, जास्त लांब जायची गरज पण नाही.
पाच मिनिटाच्या अंतरा.
आणि दुसरी गोष्ट, आम्हाला हे एका ताईंनी सजेस्ट केलेलं, आम जे व्ह्यू आमचे जे आमचे यूट्यूब फॅमिलीचे आहेत त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं, दामिनी पाटील करून. त्या ताईंना खूप खूप मी धन्यवाद धन्यवाद बोलतो की त्यांनी आम्हाला हे सजेस्ट केलं, की सांगितलं की इकडे येऊन बघा.
धन्यवाद.
तर बघितलं आम्ही इकडचे प्रोडक्ट्स खूप चांगले आहेत. तर नक्कीच या ठिकाणी तुम्हीसुद्धा भेट द्या. आणि या जो शॉपचा टायमिंग आहे सकाळी नऊ ते रात्री साडेदहापर्यंत आहे. आणि दुसरी गोष्ट काय काय नाही ना, हां चला तर मग यावेळेला आपण इकडेच संपूया.
नाही, अजून काय नाही.
चला तर मग स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
चला तर भेटूया पुन्हा असे छान छान व्हिडिओ, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.